एकता व दक्षता गणेश मित्र मंडळ, सुयोग स्पोर्ट्स दापोली आयोजित गौरा गणपती उत्सव 2024 विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. यावेळी महाप्रसादाचा लाभ ठेवण्यात आला होते. तसेच उरणचे कार्यसम्राट आमदार महेश बालदी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच गजानन पाटील, तुकाराम दुधे अधिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुभाष शेठ म्हात्रे यांनी मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. तसेच कार्यसम्राट आमदार महेश बालदी यांनी सांगितले.
म्हात्रे यांच्या दक्षता आणि एकता मित्रमंडळ याच्यातर्फे हा दरवर्षी पारंपरिक गौरा गणपती होतोच, पण पारंपरिक नृत्य हे जी आपली कला, आपल्या इथली लोककला लुप्त होत चालली आहे, ती जागृत ठेवण्याचं काम या मंडळातर्फे होतं. त्याकरता सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन. आणि ही कला कायम ठेवणे हे जे उद्देश ठेवलंय, म्हणजे माझ्या इथल्या स्थानिक आणि पारंपरिक नृत्य गायन या कलाकारांना प्रोत्साहन देण्याचं काम या निमित्तानं होतं. त्याकरता सर आणि एक दरवर्षी वर्षानुवर्ष मी या गणपतीला येतोय. दरवर्षी वाढणारा उत्साह आहे इथे, कधीही कमी होत नाही. आणि आता चालू झालेले नृत्य हे रात्रभर चालतील. अनेक संघ या ठिकाणी येतात, आपापली कला दाखवतात. त्याच्याकरता या मंडळाचं अभिनंदन आणि येणाऱ्या सर्व कलाकारांचं अभिनंदन. गणराया सर्वांवर अशीच कृपादृष्टी ठेवो, हीच त्यांच्या श्रीचरणी प्रार्थना. धन्यवाद.
गणेश मंडळ दापोली, सुयोग स्पोर्ट दापोली. कार्यक्रम आजचा दुसरा दिवस आहे. तो उद्या तिसऱ्या दिवसापर्यंत. पहिल्यांदा त्या संगीत खुर्ची होती, महिलांची साडी होती, पुन्हा भजन होते. आता शक्तितुरा नाच नाच आहेत. त्याचं कारण म्हणजे आमदारांचा आमच्या जास्ती जवळ संबंध असल्यामुळे आणि आमदारांचे आमचे प्रेम असल्यामुळे ते नेहमीच येतात इथं. जवळजवळ 25 वर्ष आमच्या आज गौरव गणपती उत्सवाला झालेले आहेत.